विघ्नहरा सुखसेव्या तू मण्यवतंस मानिसी दुर्वा. हे विघ्नहरा, हे गणपती, सुखसेव्या सुखाचे सेवन करणाऱ्या म्हणजे ज्याला सुख आवडतात, ज्याला विलास आवडतो अशा ह्या सुखसेव्या तू मण्यवतंस म्हणजे अवतंस म्हणजे माला, हार, तसं मण्यवतंस म्हणजे मणिमाला. कशाला मणिमाला मानिसी तर दुर्वांना, साध्या दुर्वांना तू मणिमाला मानतोस. देसी श्री विद्या ती स्पष्ट म्हणे विधिहि हे नव्हे पूर्वा. तू श्री देतोस म्हणजे तू लक्ष्मी देतोस, धनसंपत्ती देतोस, विद्या ती तशीच विद्याही देतोस आणि ती अशा प्रकारे देतोस की प्रत्यक्ष विधी म्हणजे ब्रह्मदेव सुद्धा म्हणतो की हे नव्हे पूर्वा, असं पूर्वी कधी घडलं नव्हतं. अशा प्रकारे तू भरभरून दान देतोस, भरभरून धनसंपत्ती आणि विद्या देतोस. चिंतामणी तूची खरा पर जड जनमहित सर्वथा खोटा. तूच एकमेव चिंतामणी आहेस, तूच खरा चिंतामणी आहेस. पर जड जनमहित महित म्हणजे पृथ्वी तलावरचा बाकीचा जन, बाकीचे सर्व लोक हे मूढ आहेत, सर्वथा खोटे आहेत. खोटा म्हणजे इथे आपण जो गणपतीप्रमाणे सहज भक्तीने वश न होणारा असा आहे. गुणलव यास्तव तव पदपद्मरजस्पर्श सिद्ध तो गोटा, म्हणजे कुठला गोटा जरी असला तरी तुझ्या पदपद्मरजाच्या म्हणजे तुझ्या पायाच्या धुलीकणाच्या थोड्या सुद्धा स्पर्शाने, किंचितशा स्पर्शाने सुद्धा तो गोटा गुणलव, त्याला तुझा थोडासा गुणांचा स्पर्श होतो आणि तो मग सिद्ध होतो. म्हणजे जो अत्यंत गोटा आहे किंवा त्याला कुठलेही हे प्राप्त झालेली नाही, सिद्धी म्हणू, पुरुषार्थ म्हणू किंवा कुठलीही कामना त्याची झालेली नाही पूर्ण, तर केवळ गणपतीच्या छोट्याशा अत्यंत कमी गुणलवाने सुद्धा ते सिद्ध त्याला होतं आणि मग तो जो गोटा असतो त्याचं रूपांतर त्याच्या सिद्ध मण्यामध्ये होतं. जडकवी झाले ध्याता त्वज्ञानांकुर असे सुदंता ते, रोमांचिततनु होऊनी जनसेविती सर्व या उदंता ते. जड कवी झाले म्हणजे तुझं वर्णन करता करता किंवा तुझ्या गुणांच्या वर्णनात कवी जड झाले, कवी सुद्धा भ्रमून गेले, कवी वर्णन करून थकून गेले म्हणूया. ध्याता त्वज्ञानांकुर म्हणजे तुझ्या ज्ञानांचे अंकुर, यांचं भजन करता करता, यांचं ध्यान करता करता, असे सुदंता ते, गणपतीचं नाव एक सुदंता असं म्हटलेलं आहे, सुंदर आहेत दात त्याचे असा तो सुदंता. रोमांचित तनु होवनी, आणि मग एकदा गणपतीच्या भक्तीत त्या भक्तिरसात न्हावून निघालं, त्यात लीन झालं तर काय होतं, रोमांचित तनु, शरीरावर रोमांच उठतात आणि त्यातून जनसेविती सर्व या उदंताते, उदंताते म्हणजे वृत्तांताला, या गुणाला, उदंत म्हणजे वृत्तांत तसंच गुणी असणं, तर उदंताते जनसेविती, या वृत्तांताला जन भक्ती करणारे लोक हे सेवन करतात. वरदा श्री गजतुंडा लाजविते यश तुझे अमृतकुंडा, भक्ता ते तव शुंडा म्हणते घ्या मज न आणिका धुंडा. हे वरदा श्री गजतुंडा म्हणजे गजाचं हत्तीचं मुख असणाऱ्या, लाजविते यश तुझे अमृतकुंडा, अमृतकुंडाला सुद्धा तुझं यश लाजवण्यासारखं आहे, लाजवतं इतकं यशस्कर तुझी भक्ती आहे. आणि भक्ता ते तव शुंडा, तुझी सोंड भक्तांना काय म्हणते तर ध्या मज, माझं भजन करा, माझं ध्यान करा, न आणिका धुंडा, आणखी कुठे तुम्हाला धुंडायची गरज नाही, धुंडाळायची गरज नाही, अन्यत्र कुठेही शोध घेण्याची आवश्यकता नाही. ध्याता विस्मृत निज सुख वरवी प्राचीन देव दोंदाने, केले तुंदिल रसनावर विप्राची न देव दो दाने. ध्याता विस्मृत निज सुख, विसरून गेलेलं असं जे स्वतःचं सुख म्हणजे खाण्यापिण्याचं किंवा तृप्त होण्याचं जे सुख आहे ते हे प्राचीन देवा तू दोंदाने, पुढे पोट सुटलेल्या या गणपती बाप्पाने हे वरवी म्हणजे मुद्दाम स्वीकारायला लावतो, तो ती सुख आणून देतो तुमच्याकडे. वरवी म्हणजे मुद्दाम स्वीकारायला लावतो. दोंदाने केले तुंदिल म्हणजे तुम्ही सुद्धा गणपतीप्रमाणे सर्व सुख प्राप्त होऊन तुंदिल व्हाल. आणि रसना वरविप्राची, मग वरविप्राची म्हणजे ज्याला, ज्या ब्राह्मणाला वर मिळालेला आहे त्याची रसना म्हणजे जीभ, ही त्या दानांची वर्णन करता करता म्हणजे इतक्या सातत्यानं ती दानं होत राहतात की त्याची ती रसना थकते. न वदो न दे वदो दाने, त्याची रसना थकते, त्याची जीभ थकते, आणि पण ते सातत्य चालूच असतं.
तू परमसुख सुतृप्त स्पष्ट म्हणून अससी नित्य दोंदील. तू परमसुख सुतृप्त म्हणजे परमसुखाने तू अत्यंत तृप्त असा देव आहेस, स्पष्ट ते दिसतं. म्हणून अससी नित्य दोंदील, म्हणून तू नित्य असा अंगापिंडाने मजबूत, ढेरी सुटलेला, पोट सुटलेला असा देव दिसतोस. तर किती म्हणती, आणि मग कित्येक जण असं म्हणतात की ब्रह्मांडे उदरी प्रभुवर्य कान कोंदील. तर मग हा गणपती बाप्पा इतका थोर आहे की अशी अनेक ब्रह्मांडे आपल्या उदरात कोंदणार नाही का, कोंडणार नाही का, सामावून घेणार नाही का, अशी त्याची ख्याती आहे. अभिमत वरदान वरा हे गंडस्थळ तुझे सदा नवदे, सुरस अळिकुळास जसे नतवृंदास ही तसे सदा नवदे. अभिमत वरदान वरा, अभिमत म्हणजे इच्छित, वरदान वरा इच्छित वरदान देणाऱ्या हे देवा, हे प्रभू, हे गंडस्थळ तुझे. आता ते गजमुख असल्यामुळं गणपतीचं जे कपाळ आहे ते गंडस्थळ सदान म्हणजे त्या मदोदकासहित, त्या मदयुक्त पाण्यासहित काय म्हणतं, सदान वदे काय सांगतं, ते गंडस्थळ काय सांगतं, तर सुरस अळीकुळास जसे, सुरस म्हणजे रसयुक्त असं कमलपुष्प, अळीकुळास म्हणजे भुंग्यांच्या कुलाला, म्हणजे भुंगा जसा त्या कमळात अडकून त्याचं यथेच्छ रसपान करत असतो तसं नतवृंदास म्हणजे हे गणपती राया तुझ्या समोर जे नत झालेले लोक आहेत, नत असे वृंद आहेत, नत झालेले लोक आहेत, त्यांना सदा नवदे म्हणजे सतत नवीन नवीन दाने हे तुझं गंडस्थळ देतं. जी पंच सुरतरुद्युती हरिसी तू देव पंच करती ते, पावती दास मने तव पद पद्म पराग संचक रतिते. आता पंच सुरतरु द्युती, सुरतरु म्हणजे स्वरवृक्ष, देववृक्ष. तर पाच प्रकारचे सुरतरु म्हणजे देववृक्ष पाच प्रकारचे मानलेले आहेत. कल्पवृक्ष हा त्या पाचांपैकी एक आहे. मंदना, पारिजात, संतान, कल्पवृक्ष आणि हरिचंदन हे स्वरवृक्ष आहेत. मंदना, पारिजात, संतान, कल्पवृक्ष आणि हरिचंदन.
हा पाच प्रकारचे स्वरवृक्ष मानलेले आहेत, स्वर्गीय वृक्ष पाच प्रकारचे आहेत, म्हणून ते पंच सुरतरू. तर त्यांची नावं मंदना, पारिजात, संतान, कल्पवृक्ष आणि हरिचंदन. जी पंचसुरतरुद्युती हरिसी तू देव पंचकरती ते. आता हा देव पंचकर म्हटलंय मोरोपंतांनी. पंचकर का? तर चतुर्भुज हे चार हात आणि पाचवी जी शुंडा, म्हणून गणपतीला पंचकर म्हटलं मोरोपंतांनी. ही एक नवीनच कल्पना पंतांनी रुजवलेली आहे. तर हे पंचकर देवा, हे पाच हस्तांच्या देवा, तू काय करतो तर जी पंचसुरतरूंची द्युती म्हणजे तेज, या पाच कल्पवृक्षांचं, पाच स्वर्गीय वृक्षांचं जे तेज आहे ते सुद्धा तू हरण करतोस. हरण करतोस म्हणजे काय, तर या स्वर्गीय वृक्षापासून जी सामान्य जनांना प्राप्ती होते तू एकटाच देऊ शकतोस, या अर्थी येते. पंचकर म्हणजे पाच हातांचा आणि तिते म्हणजे तिला. पंचकर म्हणजे चार बाहू, चार हात गणपतीचे आहेतच, पाचवी शुंडा हा एक हात समजला म्हणून पंचकर. आणि पावती दास मने तव पद पद्म पराग संचक रतिते. तव पद पद्म तुझ्या चरण कमलांचा, पराग संचक तुझ्या चरण कमलांचे पराग संचक म्हणजे तिथले काही गुण वेचून घेऊन आणि तिथे रतिते पावतात म्हणजे त्यातच मग्न राहण्यामध्ये आनंद मानतात. कोण? तर दास, तुझे दास मनाने तिथे लीन होण्यामध्ये धन्यता मानतात, रत होण्यामध्ये तिथे धन्यता मानतात. ऐकाया बहु वांछिती संतत तव भव्य कर्ण नवचपळ, म्हणूनच तुझ स्तुतिरता न गमे नसता स्ववर्ण नवच पळ. ऐकाया बहु वांछिती संतत तव भव्य कर्ण नवचपळ, म्हणूनच तुझ स्तुतिरता न गमे नसता स्ववर्ण नवच पळ. म्हणजे <clears throat> नवचपळ म्हणजे नवीन नूतन विद्युल्लतेप्रमाणे तुझे भव्य कर्ण, नूतन विद्युल्लतेप्रमाणे सतत हलणारे तुझे भव्य कर्ण काय, ऐकाया बहु वांछिती सतत संतत म्हणजे सतत सातत्याने हे ऐकण्यासाठी इच्छित असतात. तुझे भव्य चपळ कर्ण, तुझे भव्य चपळ कान हे सातत्याने ऐकण्यासाठी इच्छित असतात किंवा ऐकण्याच्या इच्छेने हलत असतात. काय तर म्हणूनच तुझं स्तुतिरता म्हणजे हे स्तुतीमध्ये रमणाऱ्या देवा, म्हणजे गणपती बाप्पाला भक्तांनी केलेली स्तुती, आपलं वर्णन आणि ते स्तवन आवडतं, म्हणून हे स्तुतिरता तुला एक पळ सुद्धा न गमे, तुला एक पळ सुद्धा स्वतःची स्तुती ऐकल्या वाचून करमत नाही, गमत नाही, म्हणून सातत्यानं ते स्वतःचं वर्णन ऐकण्यासाठी तू भव्य करणं हलवत असतोस किंवा ते नवचपळ करणं असतात. तुझपासोनी भय काळ व्याळ मयुरेश्वरा सदा पावे, मग कोण प्रबळ इतर जे त्वत्तेजे प्रभो न दापावे. तुझपासून भय म्हणजे काळरूपी व्याळाला, व्याळ म्हणजे अजगर, व्याळ म्हणजे मोठा सर्प, तर काळरूपी अजगराला सुद्धा तुझ्यापासून भय आहे. म्हणजे काळाला, काळ सुद्धा तुला घाबरतो, कळीकाळ सुद्धा तुला घाबरून असतो. हे मयुरेश्वरा सदा पावे, सतत आम्हाला पाव. आणि मग जर काळ वेळात स्वतः जर घाबरतो, कलिकाल सुद्धा जर घाबरतो, तर मग कोण प्रबळ इतर, तर त्याच्यापेक्षा इतर कोण प्रबळ आहेत जे त्वत्तेजे प्रभो न दापावे, की तुझ्या तेजामुळं जे दबणार नाहीत, जे दबून जाणार आहेत, जबून जाणार नाहीत, असे मग कोण आहेत प्रबळ इतर. स्वतः कळीकाळच जर घाबरतो तर बाकीचे सगळे सुद्धा तुझ्या तेजामुळे हे प्रभू घाबरून असतात. त्वन्नामची मोहाते नेते घेऊनी पाठ विलयाते, करशील दया जयावरी धन्य पुरुष तोची आठ विलयाते. त्वन्नामची मोहाते नेते म्हणजे मोहाला तुझं नाव, नुसतं नामस्मरण सुद्धा घेऊन जातं, घेऊनी पाठ. आता इथे थोडासा दोन प्रकारे अर्थ, विलयाते जातं, तो मोह विलयाला जातो, घेऊनी पाठ म्हणजे धडा शिकून विलयाला जातो किंवा पळून तो पाठ दाखवून ते तो मोह हा तुझ्या केवळ नामस्मरणाने देखील पाठ दाखवून पळून जातो, नाहीसा होतो. करशील दया जयावरी, ज्यांच्यावर तू दया करशील, धन्य पुरुष तोच आठ विलयाते, ते पुरुष धन्यच होत जे याला, या गणेश मूर्तीला आठवतात, ते धन्य पुरुष होत. आणि तू त्यांच्यावर दया करशील, त्यांच्यापासून मोह पाठ दाखवून पळून जातो किंवा धडा शिकून पळून जातो.
ज्याच्या शक्र प्रमुख त्रिदश अशेष ही शिरे पदा शिवतो, गजवदना स्वात्म्याहुनी बहुमानितसे तुते सदा शिवतो. शक्र म्हणजे इंद्र, शक्र प्रमुख त्रिदश, त्रिदश म्हणजे देव. मानव चतुर्दश असतात पण देवांना तीनच दशा असतात, बाल्य, कौमार्य आणि तारुण्य, म्हणून देवांना त्रिदश असं म्हटलेलं आहे. तर अशेष त्रिदश शक्र प्रमुख म्हणजे इंद्र प्रमुख असणारे झाडून सगळे देव, इंद्र प्रमुख ज्यांचा आहे असे झाडून सगळे देवादिक काय करतात, शिरे डोक्याने पदाशिवतो म्हणजे प्रत्येक देव येऊन तुला डोकं टेकवून डोक्याने स्पर्श करून नमस्कार करतो. ज्याच्या शक्र प्रमुख त्रिदश अशेष ही शिरे पदा शिवतो म्हणजे अशा तुझ्या की देव सुद्धा झाडून सगळे देव डोकं लवून आपलं मस्तक लवून शिवून पदाला पायाला स्पर्श करून जे नमस्कार करतात ते आहे गजवदना. काय स्वात्म्याहुनी बहुमानितसे तुते सदाशिवतो, प्रत्यक्ष सदाशिव म्हणजे शंकर तुते मानितसे तुला मानतो. तर कोणाहून जास्त मानतो, तर स्व आत्म्याहून, म्हणजे शंकराच्या आत्मलिंगापेक्षा सुद्धा जास्त स्वतः शंकर हे गजवदना तुला मान देतो, मानतो. झाडून सगळे देव ज्याला नमस्कार करतात, ज्याच्या समोर लीन होतात, ते हे गजवदना तुला प्रत्यक्ष सदाशिव सुद्धा, प्रत्यक्ष शंकर सुद्धा आत्मलिंगाहून स्व आत्म्याहून श्रेष्ठ मानतो. रामसुत मयूर करी नमुनी मयूरेश्वर प्रभु स्तवन, या 21 आर्या दुर्वा वाहे पदी करो अवन. रामसुत मयूर, रामाचा मुलगा, त्यांच्या वडिलांचं नाव रामचंद्र होतं पंतांच्या, म्हणून रामसुत मयूर करी, मयूर करतो. रामचंद्र पंतांचा मुलगा मोरोपंत करतो काय, तर नमुनी मयुरेश्वर प्रभू स्तवन, मयुरेश्वर प्रभूच या आर्यांनी स्तवन करतो, स्तुती करतो. या 21 आर्या दुर्वा, 21 आर्यांची दुर्वारूपी जुडी ही वाहेपदी, ही तुझ्या पायाशी वाहतो. करो अवन, माझं रक्षण कर. अवन म्हणजे रक्षण, संरक्षण कर. जय जय रघुवीर समर्थ. तिष्ठ.